I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असताल असाल. श्री स्वामी समर्थ. तर गाईज, मी आज आली लाईव्ह आणि तुम्हाला मी दाखवते काय ते बघा. ऑमलेट, काय सँडविच ऑमलेट बनवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते सँडविच ऑमलेट कसं बनवायचं ते. तर बघा, इथे मी आता टाकते बटर. ह्याच्यामध्ये टाकते मी आता मस्तपैकी बटर. मस्त बटर टाकले त्याच्यामध्ये. आता बघा, मी इथे ह्याच्यामध्ये अंडा घेते, तर अंडा फोडून टाकते याच्यामध्ये. अंडा घेतला याच्यामध्ये वाटीमध्ये मी. आता आणि ह्याच्यामध्ये मीठ, मसाला आणि हळद पण टाकलंय. ते सगळं मी आता अंडा असा फेटळून घेते, चांगला मिक्स करून घेते. बघा किती मस्तपैकी सकाळचा हलका फुलका नाश्ता आणि खूप छान आहे नाश्ता हा. घाईच्या कामासाठी खूप मस्त आहे. तर बघा, आता मी चांगलं मस्त फेटळून घेतलंय आणि इथे मी आता तव्यावर टाकते. तर बघा, आता मी मस्तपैकी दोन ऑमलेट घेते आणि ते ऑमलेट टाकते. बघा, मस्त ऑमलेटवरती मी पाव टाकले छानपैकी. आता ह्याच्यावरती मी बटर टाकते. हे बघा बटर, वाव मस्त. बघा बघा किती छान पलटी झाले की नाही, मस्तपैकी पलटी झाले. अंडा सँडविच पाहिजे तर तुम्हाला ॲड अजून त्याच्यात चीज पण करू शकता तुम्ही, पण मी चीज ॲड केला नाहीये. तुम्हाला चीज टाकायचं, चीज पण, चीजचा पण मी सँडविच बनवलेलं अप्रतिम झालेलं आणि खूप छान आणि मस्त झालेलं होतं चीजचं पण सँडविच. परत मी आता इथे ह्या साईडला पण बटर लावते.
बटर कोणाला नाही आवडत, सगळ्यांना बटर आवडतं, सगळ्यांना चीज आवडतात. ही वस्तू तर खूप आवडते मुलांसाठी आणि मोठ्या माणसांना पण खूप आवडते.
एक आला रे.
खूप छान आहे मस्तपैकी बघा. मी आता इथे वरतीच कट करून घेते बघा. गॅस जरा कमी केलाय. बघू शकता तुम्ही किती छान मस्तपैकी मी सँडविच ऑमलेट तयार केलं. वाव. आणि आता मी डिशमध्ये काढते छानपैकी. बघा बघा किती छान आहे मस्तपैकी. बघा पलटी पण मारून दाखवते. बघा किती छान आहे ना मस्तपैकी. बघा सँडविच ऑमलेट तयार झालाय. झटपटी डिश लवकर तयार होते. तर प्लीज एक लाईक तरी करा प्लीज. आता सिद्धांच्या बाबांना दिले मी खायला, कारण त्यांनी नाश्ता केला नव्हता सकाळी. तर आता आले ते परत शॉपमधनं, तर त्यांना म्हणजे नाश्ता देते. तर चला म्हणजे पटकन नाश्ता बनवून घेते. तर म्हटली चला मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज आपल्याला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला असेच असेच व्हिडिओ तुम्हाला लाईव्हचे पण दाखवत जाईल. मी पाहिजे तर नंतर तुम्हाला बोंबील फ्राय करायचे कसे ते पण तुम्हाला दाखवेल. तर खरंच आपल्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या, प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा हा तुम्ही पण ऑमलेट सँडविच बनवून बघा. झटपटी आणि लवकर तयार होणारी ही गोष्ट आहे. लहान मुलांसाठी पण आपल्याला खूप चांगली आहे ही गोष्ट खायला. आणि मोठ्या माणसांनी जे ऑफिसला जाणारे असते सकाळी लवकर घाईच्या, तर त्यांच्यासाठी हा झटपटी नाश्ता खूप छान आहे. ऑमलेट सँडविच करून बघा एक वेळा तरी. चला बाय.